S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. पठार भागात भरदिवसा तीन घरं फोडली आहेत आणि यामध्ये लाखोंचा मुद्देमाल लंपास केला गेलाय. यात तिघे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. तर या चोऱ्यांमुळे शेतकरी धास्तावले असून चोऱ्यांचा तपास लावणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. दुचाकीवरून आलेल्या तिघा चोरट्यांनी भरदिवसा धुमाकूळ घालत बंदुकीचा धाक दाखवून संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा, कर्जुले पठार, गुंजाळवाडी पठार या गावांमध्ये तीन घरं फोडली. सोन्याचे दागिने, रोख रकमेसह लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना सोमवारी तीस जूनला दुपारच्या सुमारास घडली आहे. तर एकाच दिवशी तीन घरं फोडल्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. सोमवारी दुपारी बोटा येथील रहिवाशी संभाजी शिवाजी काळे आणि त्यांची पत्नी सुशीला हे घराच्या पाठीमागे असणाऱ्या डाळिंबाच्या शेतामध्ये काम करत होते. त्यांची मुलगी करिश्मा घरी एकटीच होती. दुपारी सव्वाच्या सुमारास तीन अज्ञातांनी घरात प्रवेश केला. त्यांनी करिश्मा हिला धमकावत घरातील कपाटाची उचकापाचक करत सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम घेऊन घराचा दरवाजा बाहेरून लावत पोबारा केला. त्यानंतर करिश्मानं तिच्या आईवडिलांना जोरजोरात आवाज दिला आणि ही घटना सांगितली.
मी आतमध्ये झोपले होते. त्यानंतर दरवाजाचा आवाज झाला तर दोघं जण आतमध्ये आले. मला वाटलं माझी मम्मी. मी दर मी पाहिलं तर मुलगा दिसला. तर मी म्हटलं कोण आहे तुम्ही? ते म्हणले आम्ही इथलेच आहे, काही ओरडू नको, काही बोलू नको, शांत राह. मला घाबरवण्याचा प्रयत्न केला हातातली ती वस्तू दाखवून.
काय वस्तू होती?
ते कपाट खोलण्याची इस्कू चावी होती मोठी. तर मग म्हटलं ठीक आहे. त्यानंतर त्यांनी एक जण ह्या रूममध्ये गेला, एक जण त्या रूममध्ये शोधायला लागले. विचारलं सामान कुठे, पैसे कुठे, दागिने कुठे. मी म्हटलं घरात काही नाही आहे. त्यानंतर मग ते सगळं घेतलं, जेवढं भेटलं तेवढं, आणि गेले. मग दरवाजा माझा बंद करून गेले.
बंद म्हणजे बाहेरून कडी लावली?
बाहेरून कडी लावली आणि निघून गेले.
किती वाजता घटना घडली ही नेमकी?
त्यानंतर एक वाजून पंचवीस मिनिटांनी.
काय गाडी वगैरे होती का त्यांना त्यांच्याकडे?
गाडी होती त्यांच्याकडे, तिघ जण होते. एक जण बाहेर थांबला होता आणि दोघं आतमध्ये होते.
घराचा दरवाजा लावला आणि मग तू कशी बाहेर आली काय?
नाही, त्यांनी ओढून घेतला दरवाजा आणि त्यानंतर ते निघून गेले. तर मी खिडकी उघडली, पप्पांनी त्यांना आवाज दिला आत्याला, तर आत्याने पाहिले त्यांना बाईकवर जाताना तिघा जणांना. त्यानंतर पप्पा आले, मग मी बाहेर पडले.
मी पाठीमागं बागामध्ये होतो. बाहेरून दरवाजा त्यांनी लॉक करून ते पळाले. मग ते मुलीने मला खिडकीतून आवाज दिला का पप्पा, तर मग असा आवाज थोडासा घाबरल्यासारखा आल्यावर मग मी म्हटलं काहीतरी डाऊट आला, मी पळत आलो. पळत आलो तर माझ्यासोबत एक जण होता आमचा कामावाला, आम्ही दोघं पळत आलो. तर मग मी म्हटलं हे पायी पायीच पळाले का काय, आम्हाला काय लक्षात नाही आलं मोटरसायकलवर आहे का काय ते. आम्ही खाली धाब्याच्या बाजूला पळालो, मधून इकडं बाजरी बिजरी बघत मग तिकडून असा दोघं तिघं जण आम्ही आलो तिकडून. मग ते बाहेरचा दरवाजा उघडून हे केलं तर मुलीला म्हणजे ती घाबरली होती, घाबरल्या अवस्थेत तिने सामान विमान त्यांनी उचकापाचक करून काही हे सोन्यानानं घेऊन गेले, पळाले.
मग आता काय काय चोरी झाली तुमच्या घरातून?
आता एक अंगठी, एक हार आणि मी पाच हजार रुपये काढले होते ते कामावाल्यांना द्यायला, ते वरच्यावर होते ते ते घेऊन गेले.
तर दुसऱ्या घटनेत चोरट्यांनी कर्जुले पठार येथे अक्षय पाराजी गोडसे यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. दोघे घरात शिरले आणि एक जण बाहेर थांबला. त्याला गोडसे यांनी शेतातून पाहिलं असता त्यांनी घराकडे धाव घेतली. त्यावेळी घरातील दोघेजण त्यांना बाहेर येताना दिसले. गोडसे यांनी त्यांना हटकवण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी बंदुकीचा धाक दाखवून तिथून धूम ठोकली. यात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेल्याचं गोडसे यांनी सांगितलंय.
आज दुपारी अ, दोन वाजता साधारणपणे माझ्या घरी चोरी झालेली आहे. त्या चोरीस मी एक वाजता स्प्रे मारायला गेलो. त्यानंतर आलो तर घराकडे लक्ष गेलं. घराकडे बघितलं तर घराचे को- दरवाजे पूर्णपणे तोडले गेले, कोंड्या तोडला गेलेला आहे आणि त्याचं कुलूप पण काढलं. आतमध्ये शे नंतर बघतात अ, सोनं घरातील आणि दहा हजार रुपये रक्कम अ, गायब झाली असं आढळलं. चोरटे पळून जाताना मी पाहिले, त्यांची गाडी युनिकॉर्न गाडी होती. अ, मी त्यांना दगड पण मारला तरी देखील ते पळून गेले. त्यांनी मला बंदूक दाखवली.
किती जण होते? किती जण होते ते?
अ, तिघं जण होते साधारणपणे. त्या अ, त्यांनी सोनं सात तोळे सोनं आणि अर्धा ग्रॅम एक कानातलं म्हणजे साडेसात तोळे सोनं आणि दहा हजार रुपये रोख रक्कम अ, चोरट्यांनी चोरून अ, लंपास केले. पुढं जाऊन पण त्यांनी चोरी केली असं अ, आढळण्यात आलं मला. नंतर अ, मी पोलीस प्रशासनाने भेट घेतली, पण पोलीस प्रशासनाला मी अशी विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला गोरगरिबांना न्याय द्यावा, अशी आम्ही शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशीच पोलीस प्रशासनाला प्रार्थना करतो.
तिसऱ्या घटनेत गुंजाळवाडी पठार येथील लहान भाऊ कारभारी कराळे हे त्यांच्या दुकानात असताना पावणे दोनच्या सुमारास त्यांचं बंद घर फोडून त्यांचेही सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली आहे. मुलीची शाळा सुटल्यावर मुलीला घरी सोडवण्यासाठी गेल्यानंतर कराळे यांच्या लक्षात ही घटना आली. तर या ठिकाणी चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत.
लहान भाऊ कारभारी कराळे, राहणार गुंजाळवाडी पठार.
मा माझ्या घरी चोरी झालेली आहे. कमी तर पावणे दोनच्या दरम्यान चोरी झालेली आहे. मी दुकानावर असताना माझी मुलगी पाच साडेपाचला शाळेतून आल्यानंतर मी घरी आल्यानंतर पाहिलं तर मुलगी मला बोलली की, पप्पा घर लावलं नव्हतं का? म्हटलं मी कुलूप लावून आलेलो आहे. त्यानंतर तिनं दरवाजा लोटला तर उघड, ती म्हणे एवढा पसारा कसं काय टाकला मग घरात? मग नंतर पाहिलं तर पूर्ण कपाट आणि ते तोडलेलं होतं आणि अख्खे कपडे वगैरे बाहेर, सुटकेस वगैरे सगळं बाहेर टाकलेलं होतं. आणि त्यातून मग पाहिलं तर सगळं चोरी गेलेलं होतं. कारण मग कमी कमी तर माझे स सहा सात तोळे सोनं ठेवलेलं होतं मी आणि तीस हजार रुपये कॅश होती, तेवढी गेली, चोरीला गेलेली आहे. एवढी एवढ्या पोलिसांनी चा लवकरात लवकर शोध लावावा बा अशी आमची इच्छा आहे.
घारगाव पोलिसांना चोरीच्या घटनेची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांसह कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडखे, नारायण ढोकरे यांनी बोटा आणि कर्जुले पठार या ठिकाणी जाऊन घटनेची माहिती घेतली. तर भरदिवसा काही मिनिटांच्या वेळेत एकामागून एक तीन घटना घडल्यामुळं पोलिसांची चांगलीच धावपळ झाली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवून घेण्याचं काम सुरू होतं. दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यापूर्वी अनेक चोऱ्या झाल्यात, मात्र बहुतांश चोऱ्यांचा तपास अद्यापही लागलेला नाही. अवैध व्यवसाय राजरोसपणे जोरात सुरू आहेत.
आज तीस सहा दोन हजार चोवीस रोजी बोटा इथे तळपेवाडी या ठिकाणी दिवसाढवळ्या चोरी झालेली आहे. बोटा भागात जवळपास आठवड्याभरात ही तिसरी चौथी चोरी आहे. अनेक कंप्लेंट नोंदवल्या गेल्या, घारगाव पोलीस स्टेशन म्हणा किंवा इतर ठिकाणी, संगमनेरपर्यंत तक्रारी गेल्या, डॉग स्क्वॉड आलं, ठसे घेऊन गेले, काय असतील ते मुद्देमाल किती गेलाय काय सगळ्या चौकशा करून आतापर्यंत पोलीस स्टेशन माहिती घेऊन गेले. पण आज तागायात अजूनही कुठल्याही चोराचा तपास झालेला नाहीये. पठार भागात वाढत्या चोऱ्या लक्षात घेता आपलं पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं भासायला लागलंय. कारण की दिवसा ढवळ्या जर का चोऱ्या व्हायला लागल्या दुपारी एक दीडच्या सुमारास, तर इथल्या महिला वर्गाने आणि शेतकरी भाग बंधू भाग बंधूंनी करायचं काय? एकतर असा पाऊस पडतोय, ओला दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता आहे, सगळी पिकं वाहून चाललेत, नासायला लागलेत. त्यांची कष्टाची कमाई जर का हे चोर चोर लोक अशी जर घेऊन जात असतील तर त्यांनी पोट भरायचं कसं? आणि राहिला ह्या तरुणीचा किंवा तरुण मुलींचा सेफ्टीचा विषय, तर आज ही मुलगी एकटी घरात होती, कुठलाही प्रसंग ओढवू शकत होता. मग अशा महिला वर्गांचा सेफ्टीचा विषय लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडे तसं तर खूप गांभीर्याचा विषय आहे, त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज काही होऊ शकत होतं, सो जे चोरटे आले, जे ते तरुण होते, मारहाण करू शकत होते तिला, आज कुठलीही घटना घडू शकत होती. पण पोलीस प्रशासनाने अजूनही शांत राहिलेत, याच्या मागचं कारण काय? राहिला विषय दुसरा, अवैध जे धंदे चालतात आहेत आपल्या इकडे, ज्या स- समजा गुटखा अ, खातात आहेत मुलं, वाईट मार्गाला जातात आहेत, अल्पवयीन आणि अ, विशेषतः लक्षात घेता हे सगळे अल्पवयीन गुन्हेगार आहेत, हे सगळे चोर अल्पवयीन मुलं आहेत. जसं दीदीने आता माहिती सांगितली की तेवीस चोवीस वर्षाची मुलं आहेत, ही खूप मोठी नाही आहेत. त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे पुरले नाही, घरातनं पैसे भेटले नाही, तर हे वाईट वळणाला लागतात ते. तर आजचा तरुण वर्ग जर का असा वाईट वळणाला लागत असेल, चोऱ्या माऱ्या करत असेल किंवा आणखीन पुढची काही गोष्टी करीत असतील, तर मग आता पठार भागाकडे लक्ष देणारं कोण राहिलंय? काय करायचं या सर्वसामान्य लोकांनी? म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही अ, लवकरात लवकर या सर्वच अ, चोरांचा छडा लावावा आणि आमच्या सर्व सर्व पठार भागातल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा.
नुकताच घारगाव पोलीस ठाण्याचा चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी स्वीकारलाय. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये काम केल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे या चोऱ्यांचा तपास थोरात लावणार का, चोरट्यांना जेरबंद करणार का, अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद करणार का, असे प्रश्न आता नागरिक विचारू लागलेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.